Hey guys, welcome back to my channel. I am Arya. So तर गाईज, मी आता स्कूलसाठी रेडी झाले आणि आता मी स्कूलला चालली आहे. ही माझी बॅग आणि मम्मी बघा, मम्मीला सर्दी झाली म्हणून झोपून घेतलं मम्मीनी. मी लाईट चालू ठेवलं म्हणून मम्मीला झोप पण नाही लागत. अँड आता पाऊस खूप जोरात आलाय. मग बघा, खूप जोरात पाऊस आला ॲक्च्युली. मी आणि इथे मी. सो ओ <laughs> हे सिस्टम चेंज झाली ना आयफोनची.
पॉझिंगचं बटन
हो गाईज, ही नटेला ट्राय करूया, कारण की हे खाऊन जरा. गाईज, मला ट्राय करायची खूप.
हार्ड आहे.
I will I will wait.
कसं आहे?
E असं येते, असं करू का?
तोडता नाही, डायरेक्ट बाईट घे ना.
10 on 10, 10 on 10, खरंच बोलते.
20 on 10.
Milky का ऑरेंज?
मला गोड खायची इच्छा नाही.
ऑरेंज फोडलं.
सेम लागतात या सगळ्या फ्लेवर याच्या या कंपनी.
ही ना वेनेला लागेल मला वाटतं. मिल्की आहे ना, सो वेनेला टाईपमध्ये लागेल.
मिल्क कंपाऊंड आहे हा पण, मिल्क कंपाऊंड आहे हा.
सगळे.
सगळेच मिल्क कंपाऊंड आहे हा.
येस.
ही बेस्ट आहे.
ही नाही, ही वाली बेस्ट आहे. किंडर Kinder Joy is best.
ही बेस्ट आहे.
Guys, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, ही बेस्ट आहे का ही? ही बेस्ट आहे. किंडर जॉय सगळ्यांनाच आवडतो.
किंडर जॉय तसा पण तू किंडर जॉय खालास तरी फ्लेवर येणार आहे तुला.
ही बेस्ट आहे. आतमध्ये पण फिलिंग ऑरेंजचा तो आंबट आंबट फ्लेवर येतो ना, टेस्ट जात आहे. 6.5. तो खूप आंबट फ्लेवर येतोय ऑरेंजचा.
प्रॉपर ऑरेंजचा फ्लेवर आहे.
पण ते तू किती देशील? मी 6.5 दिला.
7.
7.
फोर. लास्ट आहे, लास्ट बट not least. उलट बोलली वाटतं मी ना. तशी नको तोडू, मला फिलिंग नाही. कसं फिलिंग आतमधून? हे बघा, बाईट आहे. व्हॅनिला सारखंच लागते. मी एवढा खाल्ला ना, मला टेस्ट नाही.
8.5.
या सगळ्या सेम आहेत.
कॅरेमल ऑरेंज सेम लागते, व्हॅनिला
नाही हो, कॅरेमल खूप चांगली आहे सगळ्यांपेक्षा, ही जास्त बेटर आहे.
मला फिलिंग नाही आलेली, सो मी काय बोलू शकत नाही कॅरेमलबद्दल. मिल्की आणि व्हॅनिला थोडी अशी अशी लागते.
पाण्याची बॉटल आहे का बघा.
काय नाही, माझी तू घेऊन गेलेलीस ना तू पाण्याची बॉटल. गाईज, मला दीदीच्या याच्यातून गिफ्ट मिळालाय.
ए, तू मला द्यायचा गिफ्ट आहे बाबा.
कोणाला?
अरे त्या तिच्या घराची पूजा होती ना, गेलो नाही तिथे. स्कूलमध्ये जास्त टाइम झाला.
आता मी फोडणार होते, मला एवढं भारी वाटलेलं काहीतरी गिफ्ट आलाय.
साईबाबाची मूर्ती येतात. आपल्याला कोण गिफ्ट देईल?
सो गाईज, तुम्ही पण सांगा, तुम्ही पण you should also try this. हे सगळे ट्राय करा आणि सांगा मला कसे लागतात. बाय the way, याच्यामधून तुम्ही कोणाला जास्त रेट द्याल आणि कुठली ट्राय कराल कमेंटमध्ये सांगा. नटेला तर चांगली आहे, बेटर आहे, बेटर. सो आपण भेटूया पुढे.
पुढे.
बोलना चाहिए की कुछ?
माझी दाढ दुखायला लागली खाऊन.
आणि दी आता स्टडी करणार आहे. मला तर रूममध्ये येऊन नाही देणार आहे, कारण की मी आल्या तिला इरिटेट करते. Just sibling things guys. Irritate करायला कोणाला आवडतं?
तुला.
Of course. थांब ना 2 मिनिटं. तर दीदी, आणि जी मी तुम्हाला ट्रिक सांगितली ती तुम्ही 100% ट्राय करा. मी ती ट्रिक फॉलो करते असं मी बोले.
करतेस का? मला वाटत नाही एवढं कष्ट करशील तू.
नाही करते, पण कधी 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 मॅथ्स वगैरे करायला लागतो म्हणून कधी कधी करते मी, बट करते गाईज. आणि बघा तुम्ही पुढे. आणि गाईज, एक नवीन सांगायचं तुम्हाला की माझा अकाउंट गुगलला सर्च केल्यावर येतो.
येतो सगळ्यांचा, माझा पण येतो.
मला एवढी खुशी होते,
माझा येतो कारण की तुझा अकाउंट गुगलला येतो. As a sister of Arya Patil.
मला खूप खुशी होते, मला खुशी होते माझा अकाउंट गुगलला यायला लागलाय. पहिले नव्हता येते, पहिले नव्हता येत, आता येतोय. मला खूप खुशी होते.
पहिले तुला एवढे नव्हते ना फॉलोअर्स. काही लोक बोलतात तुझे फॉलोअर्स फेक आहेत म्हणून.
फेक नाही आहेत गाईज, हे रिअल फॉलोवर्स आहेत आणि हे मेहनतीने फॉलोवर्स हे केलेत, वाढवलेत आम्ही. काय असेच नाही झालेत ते. आणि ते मम्मी आली आहे
मम्मी आम्हाला एवढे पैसे देणार नाही की आम्ही फॉलोअर्स वाढवू शकतो.
आणि इथे मम्मी आली आहे गावावरून आत्ताच. आणि मम्मीला आता स्वयंपाक करायला लावलाय, कारण की आम्ही केलेलं नाही आहे. आम्हाला हमको कुछ आता ही नहीं है. मम्मीचे रिएक्शन.
एवढं
पण एवढे दिवस आम्ही केला.
आता मी 4 दिवसात झालोय, तुम्ही 4 दिवसात मला कसं हे करायला पाहिजे होतं?
हा ना मम्मा, आम्ही 2 दिवस सँडविच खाल्लाय.
मग तुम्ही लहान आहेत ना, तुम्हाला करता नाही. अगं ते नाही करता येत तर ती बेसिन तर ती.
सगळं धुतलंय माहितीये का मम्मा मी?
मी पण काल किचन साफ केला.
काय, एकदा हिने भांडी घासली, दोनदा मी घासली.
4 दिवस मी जेवण बनवते सांग.
<laughs>
हा, ते नाही बोलत. आता मी ट्रेनिंगला चालले एक महिनाभर. कसली ट्रेनिंग?
आणि तू येण्याच्या आधी मी किचन धुतला, भांडी ना.
हो, मी आता काय, मी आता पप्पा मला आता दुकान टाकून देणार आहे.
हे बघ, मी भांडी घासली, मी भांडी घासली.
पप्पा दुकान. विचार पप्पाला. कसला दुकान? डबा उचलला का चालू दुकान?
कसलं दुकान?
किराणा. हे बघ, आम्हाला किराणा दुकान टाकून देणार तुला?
किराणा. किराणा.
दुकानावर बसणार आहेस तू? काय दुकानावर बसायला?
काय मम्मी, काय पण ना.
मग दुकान, अरे कुठं घर वासेला जाते तुला?
नाक्यावर नको ना टाकू, गावात टाक. सगळी तुझ्याकडेच येतील.
हा, गावात डायरेक्ट सुपर मार्केट टाक.
खरंच सगळी तुझ्या.
कपड्यांचा द्या, पप्पा कपड्यांचा नाही टाकत. कपड्यांचा इकडे तू डिझाईन कर ना कपडे.
हा काय
या बोला. मग घरात बसून काय, काहीतरी जोड धंदा पाहिजे ना. हो,
जरा बसून काय करायचा? आता गणपती आल्या, आता गणपती आल्या जवळ तर भांडी कुंडी मुंडी कुंडी कसायची.
ऑनलाईन कर, ऑनलाईन. तेच करायला लागलीस तू. तुम्ही काय नाही नाही, गणपती आले का बघ, हे बघ, गणपती आलेत ना मम्मी, तर तू स्वतः असे ड्रेस डिझाईन करायचे जे गणपतीचे रिलेटेड असतात, म्हणजे डिझाईन करतात ना, तू हे करायला जायचं, तू जास्त जायचं.
हा, ट्रेडिशनल किंवा वेस्टर्न. आता गणपती आले तर ट्रेडिशनल.
याच्यावर गणपतीचा फोटो
हा, तर गाईज बघूया, भेटूया आपण अँड.
बोलायला पाहिजे ना.
आतमध्ये खूप गरम होत होतं ना. इकडे हा रूम आहे ना, इथे माझं ऑफिस होणार आहे 1 ते 2 वीक मध्ये. म्हणजे
2 वीक मध्ये म्हणजे करणार काय आहेस नक्की आतमध्ये?
जेवढ्या लवकर बनवू शकतो तसं. आतमध्ये ना हे बघ, हा सेटअप असेल ग्रीन स्क्रीनचा आणि ते बघ एकदम कूल डॅशिंग सेटअप्स असतात बघ ना, मागे लाईट्स, बुक शेल्फ्स आणि तो व्हिडिओ रेकॉर्डिंगचा.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आमच्यामध्ये एक कॉन्टेंट क्रिएटर आहे, 11K followers आहेत त्याचे.
हम्म.
2 महिन्यामध्ये केलेत त्यांनी 11K.
कसं?
अरे तो इंस्टाग्राम एक्सपर्ट आहे. तो चार्ज किती करतो माहिती आहे का? लाखो चार्ज करतो तो इंस्टाग्राम अकाउंट ग्रो करायचे. हा, तर इथे ऑफिस आमचं असणार आहे. इथे माझा सेटअप, इकडे माझ्या दोन मित्रांचा सेटअप आणि इथे बाकी थोडा चिल करायला. हे ग्रीन स्क्रीन निघेल. हा टेम्पररी शूटसाठी त्याचा शूट करत होतो आम्ही इकडे. आणि बाहेर आहे आपला, वरती टेरेस आहे, इकडे आपली गॅलरी आहे. नाही, let's go guys.
टेरेसवर मस्त टेरेस आहे आम्हाला.
छोटीशी गॅलरी आहे, जास्त मोठी नाही आहे.
ही छोटी आहे,
हा.
ही छोटी वाटते तुला.
आणि आमचा दिवाळीचा जो टेस्ट सब्जेक्ट असतो, ज्याच्यावर आम्ही बॉम्ब बिम बांधून उडवतो, तो येतो. सुरुवात त्यांनी केली. <laughs> दिवाळीमध्ये सुतळी बॉम्ब, रॉकेट, स्काय शॉट काय काय नाही लावलं याच्यावरती, म्हणून त्याची अशी अवस्था झाली.
चिल करायला भारी आहे पण.
इथे चिलच करत असतो मी. आता पण इथेच होतो मी, तुझा मेसेज आला तेव्हा मी आलो आतमध्ये. मला माहित नव्हतं तुम्ही लोक आले. मारतो.
तुला काय बोलायचंय?
कॅमेराला घाबरतो तो. हा आमचा टेरेस आहे, मेन टेरेस बिल्डिंगचा. आणि ही आमची
ही बिल्डिंग कोणती आहे?
तो बंगला आहे.
हा.
काटोळ्यांचा. आणि ती ही कॉमन टाकी आणि ती आमची पर्सनल टाकी.
व्ह्यू भारी आहे.
<laughs>
व्ह्यू मस्त आहे.
इकडे सगळ्यात भारी म्हणजे असं चिल करायचं असेल ना तर इथे बेस्ट आहे.
त्याच्या शेप वरनं.
Diwali test subject number 2. हे बघ.
त्याच्यात काय लावलेलं आहे?
नाही, इथं सुतळी बॉम्ब लावायचा, हे लावायचा आणि मग तो डायरेक्ट रॉकेट बनतो.
बॉम्ब.
मग हे वरती उडत असेल ना?
हा, मग हेच तर रॉकेट बनतो ना.
हा.
हा दाखव ना, आहेत ना आमच्या. तुला कारला आवडतो?
हो.
खरं का ग?
हो, आवडतो थोडा थोडा.
थोडा थोडा रेग्युलर खाते का म्हणजे बनवलं?
नाही.
ए, काही बोलते.
महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही.
नाही खात कारलं, नाही खात.
खाते.
आता कधीतरी कोणतं चालत.
अय, वर्षातून तीनदा फक्त कारला खातेस.
वर्षातून तीनदा ती बनवते म्हणून तीनदा खाते.
अरे असं आपलं 8 दिवसातून कारल्याचे भाजी.
मग तू सांगशील तेव्हा मम्मी आणेल ना.
आता दर आठवड्याला बनवा.
ए ते आपलं कधी पण असतं कारलं, कारलं कधी पण असतं ना.
याला दे ना. मम्मी, मम्मी, कारला बनवून याला पण डब्यात खायला.
ए, मी नाही खात, मी नाही खात. नाही, मी खातच नाही कारलं.
कारल्याचं भरीत चांगलं.
Caught in 4K.
Shut up.
Caught in 4K.
आमचा मिस्टर कसं आहे माहिती का, खाल्लं नाही
ए, थंबनेल वरती काय टाक माहितीये का? Didi got exposed.
प्रत्येक ब्लॉग मध्ये मी एक्सपोज होते माहितीये का?
ए नाही, मेस मध्ये कसं आहे माहिती का, ते एक मावशी बसलेली असतात बाहेर, सगळं ताटातलं संपलेलं पाहिजे कंपल्सरी, त्याशिवाय ताट खाली ठेवून देत नाहीत ते.
मग
ही आणि संपवणारी.
मी घेणारच नाही एवढं.
ए, तो एक ब्लॉग आठवतोय मला, ignoring Didi for 24 hours.
अर्धी चपाती किंवा अर्धी भाकरी तिच्या ताटात शिल्लक राहिलीच पाहिजे. भात एवढा सगळं नाही पण ती राहिलाच पाहिजे शिल्लक. राहतो नाही.
आणि देवाला ठेवायचं असतं थोडं.
खाण्याच्या आधी ठेवायचं असतं.
ते बरोबर आहे, थोडंसं ठेवायला पाहिजे.
थोडंसं ठेवायला.
असं नाही, असं नाही, अर्धी चपाती, एक चपाती घेणार ना त्याची अर्धी ठेवून देणार.
एक मिनिट, ती दोन चपाती घेतल्यावर अर्धी चपाती राहते, असं नको बोलू.
आजपासून दोन चपात्या वाढायच्या ताटात.
Arya को कंटेंट मिल गया गाइस.
आजपासून दोन चपात्या वाढायच्या तिला. तिला वाढून पण नाही जमत.
मग ते पाठ कुठे गेले?
डाटा कुठे आहे?
तुला माहिती, तू शूट केलास ना vlog?
तुमच्या मोबाईल मध्ये होता.
मग तू मागायचा होतास ना.
डिलीट केला?
बोलला एडिट नको करू आणि
डिलीट केला?
तिने पण एडिट नाही केला.
डिलीट केला?
केलंच असेल ऑफकोर्स.
केला असेल.
किती किती दिवस वाट बघणार आहे माणूस?
जाऊ दे तो आता.
मी बोलली
महाकुंभ पार्ट 1, 2, 3 कुठे गेले?
घरी. काय काय ए ब्लॉगर, आपण काय करणार होतो सँडविच आल्यावरती?
काय करणार होतो?
सँडविच कुठे गेले?
एक दोन तरी असतील दाखवण्यापुरते बघ.
हा, बाकी सगळे आर्याने खाल्ले.
ओय, तू खाल्लंच नाही ना?
नाही, म्हणजे आम्ही खाल्ले, आम्हाला आर्याने थोडे थोडे दिले एक एक घास टेस्ट करायला, बाकी Arya खाऊन गेली. बरोबर ना?
वजनावरून समजू शकतो.
आम्ही मेसला जातो ना, मेसला पहिले भाजी बघतो काय, चांगली भाजी असेल तर खातो, नाही तर बाहेर बिर्याणी
गाइस, कभी Arya के पुराने पोस्ट देखेगा एकदम.
याला कुठं भेटले?
खातो. प्रसाद आणि मी.
Bye
bye, फिर
bye,
बाय,
मिलेंगे
happy journey.
thank you.
Next, अगली बार चिकन बिर्याणी गाइस.
Yes. So guys, आम्ही गेलो दादाच्या घरी. सो आता आम्ही आलोय अँड तुम्ही बघितलाच कसा, बघितलाच तुम्ही ऑलमोस्ट आम्ही काय काय केलंय ते. ये ये नो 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 नो, yes. आ <laughs> हां, तर काय बोलायचंय तुला? गाईज, अशा प्रकारे didi EXPOSED झाली आहे.
कशाबद्दल? मी कारल्याची भाजी खाते अँड that's final.
And ती पण तीनदाच खाते वर्षातून.
वर्षातून तीनदाच बनते.
बनते नाही, तू सांगशील तर, तू सांगशील तर आणतील.
एक मिनिट. असं बॅक खात नाही. मग कशाला?
पप्पा खातात, पप्पा खातात. हां, सो चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला बोललेली तसं मी टाकणार आहे वीकली. हा माझा सेकंड व्लॉग आहे वीक्समधला, सेकंड व्लॉग आहे आणि पुढे पण येणार आहेत.
बघू ना, सेकंडच आहे अजून.
तुम्हाला डाऊट वाटत असेल ना, सो मी हे करून दाखवणार आहे. वीकली व्लॉग्स येतील.
Let's see. Bye bye.
Yes.